बघा आमच्या समृद्धीचं आता शिक आंघोळ झाली, आता शाळेची तयारी करायली समृद्धी. नाश्ता केला का समृद्धी? काय खाल्लं? काय खाल्लं?
दूध पिलं.
दूध पिलं. बरं बरं. वा, आता समृद्धी शाळेची तयारी करायली, डोकं बी विंचरायले, शाळेत जायचं समृद्धीला. ड्रेस नाही का घालायचा? ड्रेस नाही घालायचा दुसरा?
नाही, मॅमनी बोललं की नवीन ड्रेस घालून ये,
हां हां, असं आहे का?
कारण की आज गुरुपौर्णिमा आहे ना.
खरं. बरं बरं. समृद्धीची मम्मी स्वयंपाक. समृद्धीच्या मम्मीने आता देवपूजा केली. आज गुरुपौर्णिमा पौर्णिमा असल्यामुळं झालं. आता समृद्धीची डब्याची तयारी होईल आता. काय काय केले बाई समृद्धीला? अगो बाई, लय स्पेशल केलंय समृद्धीला.
आम्रखंड आणि पुरी.
बघा ही पुरी, काय काय नाही, आणखीन आम्रखंड. हां, ही समृद्धीची मम्मी बघा कसा स्वयंपाक करते. तेल चालू जळून, बारीक करा गॅस.
बारीकच आहे.
मग आज कुठं जायचं?
स्वामींच्या मठात जायचं मला आज. आरती आहे स्वामींची.
कोणती? स्वामी समर्थाच्या काय? बरं बरं, जा जा, चांगलं आहे. भाजी काय केली काय?
त्या शेंगा,
हे बघा देवपूजा झाली,
कोणत्या शेंगा ते
वाल्याच्या शेंगाची देवपूजा.
ती वाईट वाली क्लिप होती लावायची, कुठे आहे?
पप्पांना फोन कर, एवढा लवकर घेऊन ये.
बर मम्मी, तुझा फोन कुठे आहे? पप्पा,
ड्रेस कधी घालायचा? नाही घालायचा ना, हेच घालायचा का ड्रेस?
हम्म, आज नवीन ड्रेस घातला मला.
असं आहे का? बरं बरं बरं.
Guru Pornima Special नवीन ड्रेस.
गुरुपौर्णिमा, मग आज गुरुपौर्णिमाच्या पाया कोणाच पडावं लागतंय? मम्मीच्या, देवाच्या. पड बरं पाया.
पप्पाला फोन लावायचा आहे.
करते, पड पाया पड. बघा आज गुरुपौर्णिमेचं समृद्धी कशी देवाचं दर्शन घेते, खाली डोकं टेकून मम्मीला नमस्कार करायचा.
मला आता नंतर कर.
हम्म, गुरुपौर्णिमा पहिला गुरु, पहिला गुरु कोण?
ठीक हो, फोटो होते मग.
मम्मी. कोण आहे पहिला गुरु?
मामा.
हां.
दुसरा गुरु देव.
मम्मी पप्पा.
हां, दुसरा गुरु
देव.
आणि मग शाळेच्या मॅडम.
तिसरा गुरु मॅडम.
मॅडम, हां.
आणि चौथा गुरु सर.
सर, शब्बास. हं.